नमस्कार मंडळी, सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये तव्याशिवाय तर भाकरी आणि चपाती तर बनलीच जात नाही. तर तवा काळा हा होतोच आणि जास्त दिवस झाले की मग असा काळा पडल्यावरती त्याचे पापुद्रे निघतात आणि तेच भाकरीला किंवा चपातीला हे लागले जातात.
तुम्ही पाहू शकता.
तर आपण म्हणतो की चपाती शेकल्यावरती जसे डाग पडतात ते ते वळकू पण येत नाही काही काही वेळेस आणि मग तसंच आपण लक्षात येत नाही आणि आपण खाऊन जातो. तर मग इथं आता आपण तवा साफ कसं करायचा आहे ते एकदम सोपी पद्धत आहे. फक्त साबण वापरून आपण हे साफ करताना वापरणार आहे आणि एकदम असा क्लीन असा तवा निघतो. तर इथं आपण आता हा तवा गॅसवरती ठेवणार आहोत आणि गरम करून घेणार आहे. एक दोन मिनिट चांगला असा गरम करून घ्यायचा आहे आणि कडनी जास्त तर शक्यतो आपण आता हे गरम करून घेणार आहोत. तर हे असं फिरवत राहायचं म्हणजे चांगला तवा असा गरम होतो. तर हे निघायला चालू झालेलं आहे. थोडंसं अगदी उलटणं आपण घासलं तरी तवा क्लीन झालेला म्हणजे निघतंय थोडं थोडं. तर आपण आता हे तवा क्लीन करायला घेऊया. तर इथं एका साईडला मी इथं तवा ठेवलेला आहे. आता आपण उलटण्याच्या साहाय्याने हे थोडं थोडं अगदी खरडून घेऊया. अगदी कडचं अगदी जास्त दाटसर असं जाडसर असतं बसलेला थर तो आपण आता उलटण्याच्या साहाय्याने आपण हे खरडून घेऊया. तर असं हे अगदी सहजरित्या निघतं गरम केल्यावर, पण जे बारीक पातळ असतं जे काळपट ते निघायला थोडासा घासायला लागेल तेव्हा ते निघतं. तर इथं आपण उलटण्याने जेवढं निघतं तेवढं आपण काढून घेतलेलं आहे. नंतर इथं बतई घेऊन बतईच्या टोकाने हे आपण घासून घ्यायचं आहे. टोकाने असं पटकन असं घासलं जातं आणि असं काळपट जे राहिलेलं आहे ते निघतं. तर जेवढं निघते तेवढं आपण आता हे घासून घेऊया. तर बऱ्यापैकी ह्यानीसुद्धा आपला तवा साफ झालेला आहे. तर आता आपल्याला हे थोडासा गरम तवा आहे त्याच्यावरच आपण थोडंसं पाणी टाकून हे साबण लावून ठेवणार आहे एक मिनिटभर.
हे घासणीला आपण काळे लागत आहे.
तर ह्याला साबण लावून ठेवल्यावर एक मिनिटभराने आपल्याला ह्याला घासून घ्यायचं आहे. तर साबण लावतानाच घासणीला काळं लागत आहे. तर हे भांड्याचा साबण आहे, तर आपल्याकडं प्रत्येकाकडे असतो. त्याला लावून आपण आता हे एक मिनिटभर ठेवलेलं आहे. नंतर आपण झाल्यावरती थोडंसं पाणी टाकून ताराची घासणी घेऊन त्याला थोडं साबणामध्ये बुडवून आपण ते आता घासून घेणार आहोत.
तर भरपूर सारं तव्या घास काढताना भरपूर सारं असं त्याचं काळं काळं निघालेलं आहे. तर बेसिनमध्ये तुम्ही पाहू शकता. तर थोडं थोडं निघाले तवाच तवा लगेच तवा साफ करायला घ्यायचा आहे. तर जास्त दिवस वाट न बघता मग ते जास्तच पापुद्रा निघून भाकरीला किंवा चपातीला ते चिटकलं जातं आणि मग तेच आपण आपल्या पोटामध्ये जातं. लहान मुलं असतात, खायला वगैरे करतो आपण काहीही, तर तेव्हा चपातीला भाकरीला लागलं जातं. तर इथं आपण हे एवढा असं या प्रकारे तवा साफ झालेला आहे. तर हे मध्ये जे राहिलेलं आहे ते एकदम पातळ असं असलं की निघत नाही, असं एकदम चिकट चिवट बसल्यासारखं होतं. मग ते बताईच्या साहाय्याने आपण आता हे थोडंसं घासून घेणार आहोत. तर हे काय असं घासलं की काळं काळं पाणी निघतं त्याचं, जेवढं निघतंय तेवढं आपण हे ह्याला घासून घेऊया टोकाने. तर सरळ न घासता ह्याला टोकाने घासून घ्यायचं आहे. जिथं काळं दिसतं तेवढ्यावरच ते घासले नाही पटकन आपलं होय घासून तवा होतो. तर इतकं असं काळंसर निघालेलं आहे. आता परत आपण थोडंसं साबणामध्ये बुडवून, भांड्याच्या साबणामध्ये बुडवून आपण हे परत आत्ता पाणी टाकून थोडीशी अगदी घासणीनं आपण हे घासून घेऊया. तर असं काळसर असं ह्याचा सध्या पाणी निघत आहे हे फेस. तर आपण आता घासल्यावरती बघूया किती क्लीन होतोय तवा. असं चौकोन असं घासून घेतल्यावरती तर बऱ्या छान असा आपला पांढरा असा तवा दिसत आहे एकदम. तर तवा धुतल्यावरती एकदम पांढरा शुभ्र असा तवा दिसत आहे. तर एकदम काळ्या पलट झाल्यासारखं आपला पहिला एकदम काळा तवा होता, आता एकदम असा पांढरा शुभ्र असा तवा झालेला आहे. तर एकदम बारीक बारीक एक डॉट्स आहेत मोहरीसारखे, तर तुम्ही ते बतईनंही काढू शकता नंतर. तर मी तर इतपत असा काढलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर परत भेटूया असाच छानसा व्हिडिओ घेऊन.